सारं काही तिच्याचसाठी या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की चारूने श्रीनूला ओवीबद्दल कंप्लेंट केलेली असते. ती तिची बदनामी होऊ नये म्हणून श्रीनू पुढे रिक्वेस्ट करत असते की ओवीला प्लीज तू सांग, माझी बदनामी करू नको. अख्ख्या गावासमोर जर आलं की मी लग्नाआधीच प्रेग्नेंट आहे तर माझ्या वडिलांची गावात काय इज्जत राहणार. हे ऐकून श्रीनूला ओवीचा राग येतो. ओवी त्याला भेटायला जातो तेव्हा श्रीनू म्हणतो की ओवी, तू हे सगळं कधी बंद करणार आहेस? तेव्हा ओवी म्हणते की श्रीनू, मला माहीत आहे तू काहीही केलेलं नाही आहेस आणि मी तुला यातून सोडवणार. तू निर्दोष आहे हे मी सिद्ध करणार. त्यावर श्रीनू ओरडून म्हणतो की ओवी, बास कर हे सगळं, थांबव हे सगळं, जे आहे ते स्वीकार, हे काहीही बदलू शकणार नाहीस, जे आहे तेच आहे, तू प्लीज अजूनसुद्धा वाढवण्याचा प्रयत्न करू नकोस. त्यावर ओवी म्हणते की अरे श्रीनू, पण मला माहीत आहे तू निर्दोष आहे आणि मी तुला सिद्ध करून राहणारच. त्यावर श्रीनू म्हणते की ओवी, तू कधी समजणार आहेस की हे सगळं तू कधी बंद करणार आहेस? बास कर आता, खूप झालं. तुलाही माहीत आहे, मलाही माहीत आहे, आपण दोघंही यातलं काहीही बदलू शकत नाही आहे, त्यामुळे प्लीज तू तुझे सगळे प्रयत्न थांबव, असं श्रीनू ओवीला खडसावून सांगतो. आणि आपल्याला आजच्या भागात पाहायला भेटणार आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.